Latur मधील औसा तालुक्यामधील मूग आणि उडीद पिकावर शेंगा खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव. उत्पादनामध्ये घट होण्याचीही शक्यता, शेतकरी चिंतेत. जालन्यामधील बदनापूर तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान. आमदार नारायण कुचेंनी पीक नुकसानाची पाहणी करत साधला शेतकऱ्यांशी संवाद. Chandrapur मधील नागभीड तालुक्यामध्ये मामा तलाव फुटला. शेतकऱ्यांचं नुकसान. पाण्याची नासाडी झाल्यामुळे 700 एकर शेती पाण्याविना. जालन्यामध्ये रानडुकरांचा हैदोस. भोकरदन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पिकांची नासाडी. शेतकरी चिंतेत. वन विभागाने वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. Washim जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे 4,11,000 एकर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान. 2,80,000 एकरवरील सोयाबीन पिकांचं सर्वाधिक नुकसान. Yavatmal जिल्ह्यामधील 10 मंडळांमध्ये अतिवृष्टीमुळे 90,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान. 27 जनावरांचा मृत्यू, 55 घरांची पडझड. मुसळधार पावसामुळे जालन्याच्या भोकरदन तालुक्यामधील 1 लाख हेक्टरवरील खरीप पिकांना जीवदान. गेल्या 15 दिवसांपासून पावसानं दडी मारली. खरीप पिकं आली होती धोक्यात. Nashik जिल्ह्यामधील कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा या परिसरांमध्ये मुसळधार पावसामुळे पिकांचं नुकसान. मालेगाव तालुक्यामधील कळवाडी महसूल मंडलामधील 12 गावांमध्ये 4035 हेक्टर क्षेत्रावर मोठं नुकसान समोर. अकोल्याच्या पातूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान. तूर, मूग यांसह इतर पिकं सुद्धा पावसाच्या तडाख्याने उद्ध्वस्त. शासनाने पंचनामे करून मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अमरावतीमधील तिवसा तालुक्यामध्ये संततधार पावसामुळे सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव. जमिनीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त पाणी साचल्यामुळे हजारो हेक्टरवरील सोयाबीन पिकं सडली. बेळगावमधील बळ्ळारी नाल्याला पूर आला आणि त्यामुळे हजारो एकर शेती पाण्याखाली. पिकं कुजण्याचा धोका असल्यामुळे शेतकरी बराच चिंतेत. शेतामध्ये कापसाच्या दरामध्ये घसरण. केंद्र सरकारने कापूस आयातीवरील 11% शुल्क काढल्यानंतर दर कमी.